वंचित बहुजन युवा आघाडीचा संवाद मेळावा निलेश गायकवाड यांनी श्रीगोंदा येथे आयोजित केला होता. या मेळाव्यासाठी पदाधिकारी आणि महिला पुरुष उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान प्रमुख पाहुणे म्हणून राज्य उपाध्यक्ष दिशा शेख, राज्य समन्वयक अरुण जाधव, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष संतोष गलांडे, जिल्हाध्यक्ष प्रतीक बारसे, युवा जिल्हाध्यक्ष निलेश गायकवाड, ऊसतोड कामगार मुकादम संघटना जिल्हाध्यक्ष दादासाहेब पाडळे, शहराध्यक्ष हनीफ शेख आणि पदाधिकारी उपस्थित होते. राजकीय झुंज दिल्याशिवाय पर्याय नाही. मतदार आणि मतदान कोणाच्या एकट्या बापाची जागीर नाही. जेव्हा जेव्हा व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येते तेव्हा प्रकाश आंबेडकर छाती ठोकपणे उभे राहतात. आताही भाजपला अंगावर घेण्याचे काम फक्त प्रकाश आंबेडकर करत आहेत, असे यावेळी बोलताना दिशा पिंकी शेख म्हणाल्या. या कार्यक्रमात ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, महेश पवार, कोकाटे यांनी आपली मनोगत व्यक्त केले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.